सोनाली चल, आलो मी बंधाऱ्यावरती जाऊन आलो. टाटा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, तर खरं तर मंडळी आता मी निघालोय आमच्या गावाला आहे ना, हरेकरवाडीच्या हद्दीमध्ये बंधारे बांधतात. पाणीअडवा आणि पाणी जिरवा ही संकल्पना आहे. सो गावाकडे आता अशी काही कामं निघाली की आम्ही ग्रामस्थ म्हणून सहकार्य करायला सगळेच जण जातो. सो ग्रामस्थ पुढे गेलेत, खरं तर मला निघायला उशीर झाला आहे. झटपट पोचतो, बंधारा बांधतायत त्या ठिकाणी. आणि गावाकडे बंधारा कशा पद्धतीने बांधतात, पाणी कशा पद्धतीने अडवतात आणि पाणी कशा पद्धतीने जिरवतात हे तुम्हाला दाखवतो. कसं आहे मंडळी, आज थोडंसं घरीच होतो, त्याच्यामुळे म्हटलं की आमच्या वाडीमध्ये चालणारं बंधारा आहे, तिथे चालणारं काम आहे ते थोडक्यात तुम्हाला दाखवूया, कारण आता उन्हाळा येईल. तर आमच्याकडे वाडीमध्ये काही मंडळींनी स्तुत्य उपक्रम घेतला हाती की बाबा बंधारा वगैरे बांधायचा आहे. सो आपण तिथे बंधाऱ्यावरती जरासं काम करायला आलो. आता हे आमच्या मुंबई गोवा हायवेच्या लगत असलेल्या ही छोटीशी नदी आहे, तिथून आपण आता पलीकडे जाऊया आणि तुम्हाला तिथे चालू असलेलं काम दाखवूया. हे बघा, असे छोटे छोटे बंधारे गेले ना, ॲटलिस्ट पाणी जिरण्यास किंवा पाणी होल्ड बऱ्यापैकी राहतं आणि त्याच्यामुळे नक्कीच पाणी जिरण्यास देखील मदत होते आणि पाण्याची पातळी जमिनीतली बॅलन्स होते. तसं आहे ना, तसं बघायला गेलं तर आमच्याकडे कोकणात आहे ना बोरिंग आहे ना, जवळजवळ 50 ते 60 या अंतरावरती लागते. त्याच्यामुळे कसं आहे, पाणी आमच्या इकडे जमिनीमध्ये तर भरपूर आहे, पण हे पाणी जिरवणं देखील काळाची गरज आहे. सो आपण आता बंधाऱ्यावरती आलो जिथे काम चाललं आहे. चला बघूया, आपण पण काम करू थोडं. ग्रामस्थ मंडळी आहेत तिकडे बघा, आमचा विलासदा आहे, पांडुदा आहे, बरीच मंडळी आहे ग्रामस्थ मंडळी. तर आपण पण आलो होतो. असे गावात काही चांगली, वाडीत काही चांगली कामं झाली की आपण तिथे नेहमीच असतो. चला इथून आपण दगड वगैरे नेऊन पास करतो. तसं आजच्या दिवसामध्ये ना सकाळी उठल्यानंतर मग ठरवलं की चला काहीतरी काम होतं आहे तिकडे आपण जाऊया. गावातली अशी काही छोटी मोठी कामं होत असतात ना, तिकडे आपला हातभार लावणं गरजेचं असतं, सहभाग देणं गरजेचं असतं, म्हणून आलो आहे. सो ग्रामस्थ मंडळी सगळेच काम करतात. आता बघा एवढ्या हाईटवरती नाही न्यायचं आहे, थोडंसं पाणी अडवण्यासाठी हे बंधारा घालायचं आहे. एवढं सगळे आपण बांधल्याच्या नंतर पाणी बऱ्यापैकी साठलं आहे. चला इकडे बघा, काम तर सुरू आहे इकडे. मग आता ब्रेक टाईम होईल तेव्हा चहा मस्तपैकी तयार करते आमची बनी काकी. टाकलंच काय की सगळं?
दोन्ही काकी जाऊ दे केंद्रापर्यंत.
<laughs> होय. आणि इकडे आमचे मामा आहेत. मामा कसं काय चाललंय काम?
हो, म्हणजे मस्त चाललंय. सरकारने नियम काढलेत ना, बंधारे बांधा आणि गरजेचं आहे.
बंधारे आणि गरजेचं पण आहे.
आता पाणी राहिलं नाही वरती, भूमीमध्ये खाली गेलं पाणी आणि पाणी जमीनमध्ये जिरणं गरजेचं आहे.
हा होय, बरोबर, जीर्ण गरजेचं आहे असं.
आणि आमचा अनुभव आहे, आम्ही गेल्या वर्षी बंधारे धरले, त्या विहिरींना पाणी आम्हाला एक एक महिना जास्त भेटलं आणि म्हणून आम्ही पंचायतीत निर्णय घेतला, पाणी जिरवा, पाणी हे करा.
हां बरोबर
का पंचायत सरकारने नियम काढला चांगलाच आहे, कारण का भूमध्ये पाणी राहिलेलंच नाही आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे बंधारे बांधून पाणी अडवलं तर त्याचा विहिरींना खूप फायदा होतो. आमच्या माहितीप्रमाणे आम्ही गेल्या वर्षी पंचायतीनं हरेक ठिकाणी बंधारे बांधले होते आणि त्याचा फायदा आम्हाला जवळजवळ 1-1.5 महिना पाणी पुढे जास्त भेटलं.
बरोबर बरोबर
म्हणून यावर्षी पण पंचायतीने ठरवलं सर्व विहिरींना बंधारे बांधायचे आणि त्याप्रमाणे आमच्या तुरल गावामध्ये तेरावाड्यामध्ये 2-2 3-3 बंधारे झाले.
बरोबर
हा आता आमचा हरेकरवाडीचा बंधारा आहे आणि त्याच्यामुळे विहिरीला पाणी होतंच, पाणी राहतं.
बरोबर. आणि पाणी अडवल्यामुळे थोडंसं राहतं नाही, मे महिन्यापर्यंत थोडं थोडं पाणी राहतं, पाणी भेटतं.
एक महिना पुढे आपल्याला जास्त पाणी भेटतं असं आहे त्याच्यामुळे. आणि ते आता काय प्लास्टिक भेटले,
आणि वन्यजीवनाला देखील पाणी उपलब्ध होतं.
पाणी भेटतंच की आता, नाहीतर इथं पाणी राहत नाही.
हां बरोबर
आता पाणी अडवल्यामुळे पाणी पुढं आणि विहिरीना एक महिना मग पुढं पाणी भेटतं, हा त्याचा फायदा होतो.
बरोबर बरोबर बरोबर. आणि इकडे प्राणी वगैरे जे काही प्राणी पक्षी आहेत त्यांना देखील पाणी मुबलक मिळतं,
हा, त्यांना देखील पाणी भेटत, मुबलक पाणी भेटतं. रानटी गुरं येतात, जनावर येतात, त्यांना पाणी नाही, त्यांना पाणी भेटतं. नाहीतर आता पाणी भूमीवरती वरती राहिलंच नाही.
तर तो एक चांगला आहे. आणि मग बरोबर. आणि आमच्या इकडे ग्रामस्थ मंडळींची देखील मोठं सहकार्य आहे का.
ते बघा सगळे कामं करा जा तिकडे, त्यांचं घ्या सगळं.
होय होय, नक्की नक्की. चला इकडे चहा तयार होते तोपर्यंत आपण जरा बघूया काय काम आहे ते आणि आपण पण थोडंसं काम करूया. बघा थोडंसं माती वगैरे खोदणं चाललंय, शेतामधली माती.
झेपा पण चांगली, झेपा पण चांगली.
हो सावकाश मार गुदा. हा <laughs> काढूया काढूया. मामा आमचे एकदम हुशार, एकदम कुठल्याही कामात तुम्हाला कधी व्हिडिओमध्ये दिसतात, कधी असं म्हणजे बोलत नाही व्हिडिओमध्ये.
बन काढलेला वरडी आम्ही दोघं बांधलेला.
होय होय होय. बंधाऱ्याचं काम थोडंसं झालंय, ब्रेक टाइम होतोय, चहा तयार झाली आहे, त्याच्यामुळे सगळेच म्हणजे जाते. बघा आता एवढा उंचीचा बांधलाय, नक्कीच पाणी बऱ्यापैकी स्टोअर होईल. आता आपण त्या साईडला चहा वगैरे पिऊन झाली, तिकडे जाऊन आपण दगड देण्याचं थोडंसं काम करूया. बाबा दादा बघा पाणी मोजतात. हो पाणी मोजताय का हो? उभे आहेत, पाणी मोजतात, किती साठलंय पाय वगैरे देऊन. बऱ्यापैकी पाठीमागे डोहामध्ये पाणी साचलंय. चला थोडं चहा वगैरे घेऊया आणि आपण पण थोडंसं कामाला मदत करूया. चला थोडासा ब्रेक टाईम झालाय, चहा तयार आहे. असं रानामध्ये येऊन आहे ना, असं काहीतरी टोपामध्ये बनवणं, चुलीवरती बनवणं वेगळीच मजा असते.
यांचे म्हणून बघा, अशी सगळी आमची गावची लोक बसलेली आहेत.
होय बघा आता ब्रेक टाईम झाल्यानंतर सगळीच ग्रामस्थ मंडळी बसली आहेत. चला सूरज भाऊ काम करून दमलाय, चहाचा ब्रेक झालाय. बरोबर आहे काय?
होय,
सगळं भारी लागतं ना रानात झाल्यावर, कसं बनवते
आतलं कालं ढाकलं माझं झालं.
बघा. एकदम वयाची मर्यादा नाही आहे इथे, सगळेच ग्रामस्थ मंडळी आपापलं काम चोख बजावत आहेत.
चाय पिताव, चाय चाय पितो.
हा चाय फरसाण खाल्लं काय?
अरे नाही रे अजून मिळायचा मला.
नाही मिलायचं आहे. <laughs> बरं बरं.
नग्या धोवा बाईला म्हणू
ते बघतील तुम्ही असे तेच
<laughs>
वाडी तेव्हा ती.
हे बघा, <clears throat> कुठलंही काम असू दे गावाकडे जागेवाल्याला पहिलं ठेवलं जातं. आता मला द्या थोडं थोडं थोडं. चला, फरसाण पण भेटले छानपैकी, खाऊन घेऊया. कांदा हवा होता ना असा. <laughs> पांडू दादाची ट्रिक बघा, पानावरती नाही घेतान पण असं पकडीत घेतान. काय आपलं फरसान आपलं ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, पट्टा, पटकी, पटकीमध्ये घेतलं नाही.
फरसान पट्टा पटकी
बघा येतं काय, हा जेवण आहे जेवण.
हे बघा कसं जेवताय.
हा <laughs> आमचे शिगवण साहेब आहेत, जुने जाणते नमनातले कलाकार, कंसाची भूमिका करतात.
कंसाची भूमिका
फरसाण बघा कसं सांगतात, कंस राजासारखं बसून. कांदा होता ना?
कांदा
होय.
आणतो का?
कांदा कापायचे.
<laughs> फरसाण खाऊन घ्या, नंतर कांदा कापताय.
नंतर कांदा कापायचे.
मरू दे, जाऊ दे माती. बमन जरा थांब आधी, जरा
मंडळी ब्रेक नंतर थोडं परत एकदा काम चालू झालंय. बघा पाणी आहे ना, म्हणजे हे बघा इथपर्यंत आपण पूर्णच काय बांधत नाही आहेत बंधारा, थोडंसं एका हाईटला आपण बांधलं तर पाणीच नक्की स्टोअर होण्यासाठी मदत होईल. आता बघा तिथपर्यंत पाणी साचलं आहे आणि हे पाणी मे महिन्यापर्यंत असेल अशी आपण आशा करूया. नक्कीच असेल, कारण थोडंसं पाणी साचलं गेलं ना की बऱ्यापैकी पाणी एका ठिकाणी स्थिर होतं आणि वरून देखील पाण्याचा प्रवाह चालूच आहे. आत्ता आहे महिना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मेपर्यंत जरी 5 महिने पाणी थोडं थोडं जरी राहिलं तरी नक्कीच चांगलं होईल.
नाही हवे ये मेला पाण्यात टाकला. पकडा.
नाही बाय, तुला किती हवी ते बघ. त्या दगडाजवळ टाक ना वर. हे त्या दगड असा धर.
दे इकडे, दे इकडे दे.
काय पर नाही तू कर बघ.
मला बाय.
दगड आहे. धर घे. का बघ जरा आणि उभा.
तर मंडळी बघा, काम पूर्ण झालंय बंधाऱ्याचं. छानपैकी आपला बंधारा बांधून झाला. मंडळी बंधाऱ्यावरती माती टाकून झाली आहे. एवढी सगळी माती लागली बघा, जवळजवळ अर्ध शेत आपण खोदून काढले आणि माती टाकली बंधाऱ्यावरती. सगळेच जमलेत. हा जमायला झालं गावात. चला मंडळी, आजचं काम बंधाऱ्याचं काम झालंय आणि आता आम्ही घरी निघालोय. झालं ना भांडू सगळं? चला मजा आली. हे बघा, हे पूर्ण नदीपात्र आहे. एवढी मोठ्या नदीमध्ये आपण बंधारा बांधलाय. पावसामध्ये काही टिकेल की नाही माहीत नाही, पण उन्हाळ्यामध्ये पाणी जिरवण्यासाठी या बंधाऱ्यांचं महत्त्व असतं. प्रत्येक गाव अत्यारित कदाचित हे बंधारे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा मग ग्रामस्थांच्या माध्यमातून बांधले जातात. पाणीअडवा पाणी जिरवा ही संकल्पना मुळात या माध्यमातून सरकारकडून आणि ग्रामस्थांकडून राबवली जाते. हे दोघांच्या फायद्याचं आहे. निसर्गामध्ये असणारे प्राणी पक्षींना पण हे पाणी उपलब्ध होतं आणि थोडंसं पाणी मुरण्यास, जमिनीमध्ये जिरण्यास मदत होते. त्याच्यामुळे जमिनीत जे पाण्याचा साठा आहे तो वाढण्यास मदत होते किंवा तो बॅलन्स होण्यास मदत होते.